हॅलो मी आहे डॉक्टर ड्रायव्हर आता मी चाललो आता मी पाणी घेऊन झाडांना पाणी मारायला तर तुम्हाला काय पाणी मारायचं असेल तर माझ्या सांग कॉन्टॅक्ट करा कॉन्टॅक्ट नंबर आहे माझा कुठे बी जावा मला पावा हा अज कळलं का नंबर नाही कळ बरं सांगतो व्हिडिओ Baga, mọi người tụi mà là phản lên đã phải sang cái tay gay. Ah, lần như vậy, anh ơi dầu dài lắm, dài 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 Bye-bye. Okay.